तुम्हा विना या जगी माझं कुणीच नाही, तुम्हा विना माझं या जगी कुणीच नाही. चंदन माझे पप्पा न राणी माझी माय, चंदन माझे पप्पा न राणी माझी आई, चंदन माझे पप्पा न राणी माझी आई. आणि तसेच आपले महाराष्ट्राचे लाडके गायक अजय दादा क्षीरसागर यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. शून्य होतो काल मी काही नव्हतं माझं, शून्य होतो काल मी काही नव्हतं माझं. अहो शून्य होतो काल मी काही नव्हतं माझं. आलो तुमच्या चरणापाशी धन्य झालो आज, आलो तुमच्या चरणापाशी धन्य झालो आज. सात जन्मी उपकार फिटणार नाही, सात जन्मी उपकार फिटणार तुमचे नाही. चंदन माझा बाप अन राणी माझी माय, चंदन माझा बाप अन राणी माझी माय, चंदन माझा बाप अन राणी माझी माय.
हॅलो हॅलो, थांबा. महाराष्ट्राचे लाडके गायक अजय क्षीरसागर आलेले आहेत आणि सगळ्यात मोठी घोषणा, हो बाळासाहेब त्याला सोडा जरा, त्याच्याबद्दल बोलायचं. महाराष्ट्राचे लाडके गायक या ठिकाणी आले अजय क्षीरसागर आणि कमिटीच्या विचारांनी पुढच्या वर्षीचे अध्यक्ष अजय क्षीरसागर. सर्वांनी जोरदार टाळ्या. इकडे बघ.
थांबा थांबा. अजय क्षीरसागर हे माझे सगळ्यात पहिले पटशिष्य, सगळ्यात पहिला शिष्य माझा अजय क्षीरसागर, ज्याचं गाणं तुम्हाला माहिती आहे, सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का, ह्या गाण्याचा गायक. आणि आमचे जावई आहेत ते, पण जावयाच्या आयुष्यात मी कधी त्यांना नातं नाही लावलं, त्याला मी माझा शिष्य समजतोय. आणि आजच्या पाच नावांपैकी आम्ही दुपारी बसलो होतो, साजन, मी, कमिटीतले सगळेच जण होते, अध्यक्ष होते, अध्यक्ष महाशय आदरणीय साजन बेंद्रे, अक्षय होता गरडकर, आणि माझी मिसेस राणी होती, माझी मुलं होती, आमच्या सर्व अर्जुन होता, अभिनय होता, ही सगळी कमिटीतली माणसं होती. तर पाच नावं निघाली, पण पाच नावामध्ये सध्याच्या योग्य अध्यक्ष कोण असायला पाहिजे, तर एकच नाव निघालं, अजय क्षीरसागर. सर्वांनी जोरदार टाळ्या. जरा थांबा थांबा,
चंदन माझे पापा अन राणी माझी माय.
जेवढ्यांची नावं घेतली त्यांनी सगळ्यांनी नारळ द्यायचा त्याला, नारळ नारळ द्यायचा. ये ये उठ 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 राणी ये, त्याला नारळ, हे साजन उठ. पुढच्या वर्षीचा नारळ अजय क्षीरसागर, भावी अध्यक्ष आता पुढच्या वर्षीचा. ए अर्जा ये, कोण कोण होतं दुपारी मीटिंगला? अक्षय ये, राम मायडी कुठं आहे? मायडी अध्यक्ष बाई कुठं आहे? अध्यक्ष. तर पुढच्या वर्षीचा गुरुपौर्णिमेचा नारळ रणधीर या की काय का तुम्हाला काय नाव नाही? मायडी कुठं आहे? मायडी. आणि हा नारळ आदरणीय नाना रणधीर आणि बाळासाहेब शिंदे यांच्याकडून देण्यात येत आहे. थांबा थांबा थांबा, त्यांची सौभाग्यवती होऊ द्या. कसं आहे, रुपया जरी खर्चायचं म्हणलं तरी बायकोला विचारावं लागतं. सगळ्याची रीत आहे, सगळ्याची रीत. आणि एवढा मोठा पन्नास हजाराचा खर्च एकट्यावर येणार पुढच्या वर्षी, तर ती त्याची मिसेस म्हणजे आमचं लेकरू ते सुद्धा पाहिजे सहभागी. नाही तर तुम्ही तुम्हाला कोणी सांगितलं होता कुठं करायला, असं नको व्हायला पुढं. या वर्षी चैन दिसल आणि पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा डबल दिसल. सर्वांना जोरदार टाळ्या. पुढच्या वर्षीचा नारळ अध्यक्ष पदाचा आणि या कार्यक्रमाची सगळी धुरा अजय क्षीरसागर आणि भाग्यशाली क्षीरसागर. हो नारळ द्या पुढे, नाना या. उठे, उठे. लाव, हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव.
छान छान. गेल्या वर्षी खुशी खुशीत नारळ ह्या पठ्ठ्याने घेतला आणि कार्यक्रम खऱ्या अर्थाने निभवला, छान निभवला. एवढं सुंदर रूप आज बघतोय ते अंकुश गायकवाडांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला खूप सर्वांनीच. आणि त्याच्या आधी तर मला बग्गी केली होती मिरवणुकीला, ह्या पट्ट्याच्या काळात मला बग्गी नाही भेटली, मला लोकांनी नुसती खाली चाललेली बग्गी हे म्हणले होते आणतो. प्रत्येकाचा काळ आणि प्रत्येकाच्या काळातलं कार्य हे वेगळं असतं. आता ह्या पट्ट्याच्या काळात काय होतंय, मला बग्गी आहे का रांगत आहे मी का चालत आहे का कसं आहे मला माहित नाही, पण कार्याची धुरा यांच्या खांद्यावर दिलेली आहे आणि खूप छान ह्या पठ्ठ्याने तर छान केलं होतं कार्य. गेल्या वर्षीचा नारळ ह्यांनी घेतला आणि खूप छान. आता लोकांची अपेक्षा आहे अजून एक नारळ ह्याच्याकडे द्यावा पुढच्या पुढच्या कुठला तरी, पण आता आपण जाहीर केलाय अजय क्षीरसागर. आणि जर सगळ्यांचीच जर कमिटीने जर ठरवलं की साजनच पाहिजे तर परत साजनकडे पण नारळ येऊ शकतो. जर अजय क्षीरसागरच्या पुढच्या वर्षी साजनकडे जर नारळ यायचा असेल तर सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. नाही, रिस्पॉन्स रिस्पॉन्स खूप आहे तुला. हा तर होय. आणि जेवणात काय व्हरायटी होती ह्याच्या टायमाला, वा वा वा. पण ह्याच्या टायमाला जेवणात पंचपक्वांचं जेवण होतं. पण अंकुशरावने हे जेवण का केलं दालच्या भात? कारण की सगळ्यांच्या आवडीचा विषय त्यांनी सांगितला की आम्हाला दालच्या भात आवडू शकतो म्हणून त्यांनी केलं. आता ह्याच्या काळातलं काय होतंय काय नाही ते बघू आपण. पण सर्वांनी जोरदार टाळ्या ह्या लोकांसाठी, ह्या तिघांसाठी. क्या बात, धन्यवाद. चलो, चंदन माझा पप्पा आणि राणी माझा.
राणी माझी आई, चंदन माझा पप्पा राणी माझी आई. येडा माई माझ ऐकून तू घ्याव, येडा माई माझ तू ऐकून घ्याव. सात जन्मी फक्त चंदन गुरु मिळाव. येडा माई माझ ऐकून तू घ्याव. त्या येडामाई चरणी प्रार्थना करतो की अगं येडामाई माझ ऐकून तो घ्याव, सात जन्मी फक्त चंदन गुरु मिळाव. धनराज सौरभला साथ तुमची हाय, धनराज सौरभला साथ तुमची हाय. गुरुजी, एक छोट्याशा सकाळी आला कीच माझा भाचा सौरभ उजगरे यांनी सकाळी लिखाण केलं. धनराज सौरभला साथ तुमची हाय, चंदन माझा बाप अन राणी माझी माय, चंदन माझा बाप अन राणी माझी माय, चंदन माझा बाप अन राणी माझी माय. आ, आ, आ.
Hello hello.